भाविक भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण त्रिमूर्ती गुरुदत्त यांनी ब्राह्मण आपळराज व त्यांची भार्या सुमती यांच्या घरी जन्म घेऊन त्यांचा संसार कसा आनंदी व सुखमय केला, तसेच त्यांच्या दोन्ही आंधळा आणि पांगळा या मुलांचे जीवन कसे बदलवून टाकले व स्वतःचे अवतार कार्य कशा प्रकारे निश्चित केले हे आपण बघूया. कलियुगात पिठापूर या दक्षिण भारतातील एका नगरात आपळराज व सुमती हे ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. त्यांना पुष्कळ मुले झाली, पण त्यातील दोनच जगली. त्यातला एक आंधळा व दुसरा पांगळा होता. आपल्याला कुळाचा उद्धार करणारा सद्गुणी मुलगा असावा ही त्या दाम्पत्याची फार मोठी इच्छा होती. एकदा त्या ब्राह्मणाकडे पितृश्राद्ध होते. भोजन तयार होते. ब्राह्मण अजून जेवायचे होते. तेवढ्यात भिक्षुकाच्या वेशात दत्त महाराज तिथे भिक्षा मागायला आले. तेव्हा सुमतीने त्यांना भिक्षा घातली व नमस्कार केला. श्री गुरु दत्ताने त्यावेळी सुमतीला माते जननी असे म्हटले व इष्टकामना पूर्ण होतील तेव्हा काय पाहिजे ते माग असे सांगितले. सुमती म्हणाली, तुम्हीच पुत्ररूपाने माझ्या पोटी जन्म घ्या व आमचे दैन्य दूर करा. तथास्तु असा आशीर्वाद देऊन श्री गुरु दत्त म्हणाले, जो पुत्र तुम्हाला होईल त्यांच्या मनासारखे सर्व होऊ द्या. त्याच्यावर तुमचे सांगणे लादल्यास तो निघून जाईल. नंतर भिक्षुक तिथेच अदृश्य झाला. सुमतीने घडलेला सर्व प्रसंग आपल्या पतीला सांगितला. ब्राह्मण भोजनाआधी भिक्षुकाला अन्नदान दिले म्हणून पतीची क्षमा मागितली. तिचे बोलणे ऐकून ब्राह्मणाच्या मनाला संतोष झाला. तो म्हणाला, पतिव्रते हे तू चांगले केलेस, त्यामुळे माझे पितर तृप्त झाले. पितरांसाठी म्हणून आम्ही कर्म करावे व ते विष्णूला अर्पण करावे. तो त्याने साक्षात आमच्या घरी येऊन भिक्षा स्वीकारावी याचे नवल वाटले. पुढे कालांतराने सुमतीला पुत्र झाला. त्याचे नाव श्रीपाद ठेवले, कारण तो त्रिमूर्ती दत्ताने भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी स्वतःच घेतलेला अवतार होता. पुढे त्या ब्राह्मणाने 7व्या वर्षी त्या मुलाची मुंज केली. श्रीपाद पुढे वेदपठण शिकला. मीमांसा, तर्क इत्यादी शास्त्रांचे तो सविस्तर विवरण करू लागला. आचारधर्म, व्यवहारिक धर्म, प्रायचित्ताचे प्रकार हे तो सर्वांना सांगू लागला. ते ऐकून नगरातील सर्व लोक नवल करीत असत व हा पुढे मोठा कर्तृत्ववान अवतार होईल असे म्हणत. वेदांतातील भाषांचा अर्थ तो ब्राह्मणांना सांगत असे. श्रीपाद जेव्हा 16 वर्षाचा झाला तेव्हा त्याचे आईवडील त्याचा विवाह करण्याचा विचार करू लागले. तेव्हा श्रीपाद म्हणाला, तुम्ही माझा विवाह करण्याचा बेत करता, पण मी माझा विचार करून ठेवला आहे.
वैराग्य हीच माझी पत्नी, तिच्याशीच विवाह करण्याची माझी इच्छा आहे. ती वैराग्य स्त्री आणली तर मी विवाह करीन. मी तापसी आहे, ब्रह्मचारी आहे. योगश्री वाचून अन्य स्त्रिया मला नकोत. हे माझे बोलणे निर्धाराचे आहे असे समजा. माझे नावच श्रीवल्लभ आहे. तेव्हा त्रिमूर्ती दत्तांच्या या अवतारात त्यांचे नाव श्रीपाद श्रीवल्लभ असे झाले. त्यांचे बोलणे ऐकून सुमती अत्यंत दुःखी अंतकरणाने श्रीपादाला म्हणाली, तुझ्यामुळे आम्हाला आमच्या दुःखाचा विसर पडला. तू आम्हाला म्हातारपणी सांभाळशील, आम्हाला दैन्यापासून दूर ठेवशील असे वाटत होते. तुझे वडील बंधू एक पांगळा व दुसरा आंधळा आहे. त्याचे पोषण आता कोण करील? आमचे रक्षण कोण करील? आईचे बोलणे ऐकून श्रीपादाने त्या दोन्ही भावंडाकडे अमृतमय दृष्टीने पाहिले. तो काय चमत्कार! त्यांचे वैगुण्य नाहीसे झाले. पांगळ्याला पाय व आंधळ्याला दृष्टी प्राप्त झाली. महात्म्याच्या दृष्टीपाताने त्या मुलांना योग्यता प्राप्त झाली. तत्क्षणी त्यांना वेदशास्त्रे, व्याकरण वगैरे सर्व अवगत झाले. दोघेजण आम्ही कृतार्थ झालो असे म्हणत त्याच्या पाया पडले. वंशात अखंड संपत्ती व सुख व विद्या नांदेल असा आशीर्वाद देऊन तो साधू लोकांना दीक्षा देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी उत्तरेस बदरिकाश्रमात गेला व नारायणाची भेट घेऊन त्याने आपले अवतार कार्य निश्चित केले. तर भाविक भक्तांनो, आता आपण श्री गुरुचरित्रामधील अध्याय 5वा बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सिद्ध सांगे विस्तारेसी, अवतार झाले मानुषी भक्तजन तारावया. ऐक भक्त नामधारका अंबरीषा कारणे विष्णू ऐका, अंगीकारिले अवतार देखा मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्यकूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख, वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्रह्मज्ञ क्षेत्रकर्मी. दशरथ कुळी जन्म प्रख्यात अवतार श्री रघुराम, राजा होऊन मागती जन्म गवळिया घरी गुरे राखी. वस्त्रे फेडुनी झाला नग्न बौद्धरूपी झाला आपण, होऊनी कलंकी अवतार जाना तुरुंगारूढ कायावडी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ, संगराकारने भगीरथ आणि गंगा भूमंडळी. तैसी एक विप्रवनिता आराधिले श्री विष्णुदत्ता, तिच्या उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पीठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तमवंशी, आपस्तंभ शाखेसी नाम आपराज जान. त्याची भार्या नाम सुमता असे आचारे पतिव्रता. अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे, ऐसे असता वर्तमानी पतिसेवा एकमनी. अतिथी पूजा सगुनी करी निरंतर परियेसा. वर्तत ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथिवेशी, श्राद्ध होते अमावशेशी तया विप्रा घरी देखा. न जेविता ब्राह्मण घरी दत्तात्रेया भिक्षा घाली ते नारी. दत्तात्रेया साक्षात्कारी प्रसन्न झाला तयेवेळी, त्रिमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दाविले अतिगहनी. पतिव्रता धरुनी चरणी नमन करी मनोभावे, दत्तात्रेय म्हणती तियेसी मागवो माते जेवांचीसी. जे जे वासना तुझ्या मानसी पावेल त्वरित म्हणितले. ऐकोनी स्वामीचे वचन विप्रवनिता करी चिंतन.
विनवितसे कर जोडूनी नाना परिस्तवनिया. जय जय जगन्नाथ तू तारक भवासी तत्वता. माझे मनी असी वार्ता पुरवावी ते देवराया. आता माते वरदेसी वासना असे मानसी. न भावे अन्यथा बोलासी कृपा सिंधू देवराया. माझ्या मनीची वासना तुवा पुरवावी जगज्जीवना. अनाथा तारका नारायणा म्हणून चरण लागोनी. ऐकोनी तिचे करुणावचन संतोषला त्रयमूर्ती आपण. कर धरून आश्वासोन माग जननी म्हणतसे. तव बोलिली पतिव्रता स्वामी जे निरोपिली आता. जननी नाम मज ठेविता करा निर्धार याची बोला. मज पुत्र झाले बहुत नवती स्थिर जीवित. जे राहिले असती आता सजीवित अक्षहीन. पदहीन व्हावा पुत्र आम्हा ऐसा ज्ञानवंत परमपुरुषा. जगद्वंद देव सदृशा तुम्हा सारिखा दातारा. ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला दत्तापन. पुढे असे कार्यकारण दीक्षार्थ भक्तजनांसी. तापसी म्हणे तियेसी पुत्र होईल परियेसी. उद्धरील तुझ्या वंशासी ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याची या बोली येरविन राहे तुम्हा जवळी. ज्ञानमार्गे अर्तुबळी तुमचे दैन्य हारील. इतुके सांगुनी तापसी अदृश्य झाला परियेसी. विस्मय करीत असे मानसी विप्रवनिता तयेवेळी. विस्मय करुनी घरात पतीसी सांगे वृत्तांत. दोघे हर्ष निर्भर होत म्हणती होईल दत्तात्रेय. माध्यान्ह समयी अतिथी काळी दत्तात्रेय येताती तयेवेळी. विमुख न होता तये काळी भिक्षा मात्र घालीजे. दत्तात्रेयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खून. तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात. ऐकोनी सतीचे बोल विप्रवनी संतोषला. म्हणे पतिव्रते भले केले पितर माझे तृप्त झाले. करुणी कर्म पितरांच्या नामी समर्पावे विष्णुसी आम्ही. साक्षात्कारे आपण येऊनी भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ. साक्षात विष्णू भेटला दत्तात्रय मूर्ती अवतार. ऐसे नाव मासक्रम प्रसूत झाली शुभांदिनी. विप्रे स्नान करुनी केले जातकर्म तयेवेळी. मिळवणी समस्त विप्रकुळी जातक वर्तिती तयेवेळी. म्हणती तपस्वी होईल बळी दीक्षा करता जगद्गुरु. श्रीपाद म्हणून या कारणे नाम ठेविले तया ब्राह्मणे. अवतार केला त्रयमूर्ती आपण भक्तजन तारावया. वर्तत असता त्याच्या घरी झाला 7 संवत्सरी. मुंजी बंधन ते अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बांधिती मुंजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी. मीमांसा तर्क अतिविस्तारी करिता झाला तयेवेळी. ऐकोनी समस्त नगर लोक विस्मय करीती सकळीक. होईल अवतार कारणिक म्हणून बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायचित्त समस्तांसी आपण बोलत. वेदांत भाष्य वेदार्थ सांगता झाला द्विजवरांसी. वर्तता ऐसा परियेसी झाला संवत्सर षोडशी. विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधारा. विचार करीती पुत्रासवे बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे ऐका भावे माझी वांछा सांगेन.
कराल विवाह माझ्या तुम्ही सांगो ऐका विचाराम्ही. वैराग्या श्री संज्ञा असेन मी काम्य अमुचे तिये जवळी. ते स्त्रिये वाचुनी आणि नारी समजता जाना मातेसरी. जरी आणाल ते सुंदरी वरू म्हणती तये वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग श्रिये वाचुनी नारी. हा बोल धरा निर्धारी श्री वल्लभ नाम माझे. श्रीपाद श्री वल्लभ ऐसे नाम झाले त्रैमूर्ती कैसे. पितया ते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. ऐकोनी पुत्राचे वचन आठविले पूर्वसूचन. भिक्षुके सांगितले जी खून सत्य झाली म्हणतसे. न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापसी. जैसे यासे वसे मानसी तैसे करावी म्हणती माता पिता. निश्चय करुनी आपुले मनी पुत्रासी म्हणती जनक जननी. होतो आशाबद्ध होऊनी प्रती पाळसी म्हणोनिया. ऐसे मनी व्याकुळीत डोळा निगती अश्रुपात. माता पडली मूर्छागत पुत्र स्नेहे करुनिया. देखोनी मातेचे दुःख संभोकितसे परमपुरुष. उठवनी आपुल्या कर कमळिके अश्रुपात पुसतसे. अहो माते न करी चिंता जे जे वांछिसी ते देईल आता. दृढ करून या चित्ता रहा सुखे नांदत. बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण. रक्षसी आम्हा म्हातारपणी दैन्या वेगळा करीसी म्हणूनी. पुत्र असती आपण दोन पाय पांगुळा अक्षहीन. त्या ते पोसावे आता कवने अमते कोण रक्षील. ऐकोनी जननीचे वचन अवलोकितसे अमृतनयने. पुत्र झाले दोघे सगुण आली दृष्टी चरणाधिक. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती ततक्षण. दोघे येऊन लागती चरणा कृतार्थ झालो म्हणूनिया. आश्वासून तयवेळी दिदला वर तत्काळी. पुत्रपौत्रादी नांदाल प्रबळी श्रियायुक्त सनातन. सेवा कराल जनक जननी पावाल सुख महाज्ञानी. इह सौख्य पाहुनी व्हाल मुक्त हे निश्चित. ऐसे बोलूनी तयासी संभोखी तसे मातेसी. पाहुनी दोघा पुत्रांसी राहता सौख्य पावाल. पुत्र दोघे शतायुषी निर्धार धरिवो मानसी. कन्या पुत्र होतील त्यासी पौत्रपुत्र पहाल नयनी. अखंड लक्ष्मी त्यांच्या घरी यांचे वंश पारंपारी. कीर्तिवंत सचराचरी संपन्न होतील वेदशास्त्री. आमची अवज्ञा न करिता निरोप द्यावा अहो माता. जाण असे उत्तरपंथा दीक्षा द्यावया साधुजना. सांगोनी माता पित्यांसी अदृश्य झाला परियेसी. पावला त्वरित पुरी काशी गुप्त रूपे होता तेथे. निघाला तेथुनी बद्रीवना भेटी घेऊनी नारायणा. अवतार असे आपणा कार्यकारणा मनुष्य देही. दीक्षा करावया साधुजना तीर्थ इंडतसे आपण. मनोवेगे मार्गक्रमण आले तीर्थ गोकर्णासी. ऐकोनी सिद्धाचे वचन विनवी नामधारक आपण. ते परियेसा श्रोते जन म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती प्राख्याने सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेय श्रीपादवतारकथनं नाम पंचमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.